नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना श्री स्वामी समर्थ. तर आता संध्याकाळची वेळ आहेत आणि रात्रीचे वाजले आठ बघा, आणि पूजापाठ झाले. एकही गुरुवारची पूजा दाखवली नाही, पण आज जरा व्यवस्थित सगळं निवांत केली. निवांत नाही, गडबडीतच झाली. खूपच गडबड असते, सगळंच करायचं म्हटल्यावर खूप गडबड असते. तर तुम्हाला पहिली मी पूजापाठ दाखवते. आज पूजा कसली तर बघा, नथ वगैरे घातली, नथ घातली आणि हातात बांगड्या वगैरे, मेहंदी वगैरे काढायला तर काही वेळच नसतो आपल्याकडे नेहमीच.
आणि का हे फळ काढायचंय.
आणि हिरवी साडी नेसलीत. आज लास्टचा गुरुवार, मार्गशीर्षला आपलं उद्यापन आहे, तर शेवटचा गुरुवार आहेत. आणि पूजा वगैरे कशी मांडली काय ती तुम्हाला पहिली दाखवते.
चल मग.
तर हे बघा, देव्हाऱ्यामध्ये अशी झालीत आपली पूजा. हार वगैरे सगळं आणले, तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये मी. हे झालेत, माताराणीला वेणी वगैरे घातली, पण ते आज आहे ना नारळ हे छोटं झाले पाटी, तर वेणी व्यवस्थित राहत नाही बघा, तर सारखी खाली पडते वेणी आज. ठीक आहे, करते मी. नैवेद्य वगैरे ठेवून दिल्यात बघा, जे जे बनलंय ते सगळं नैवेद्य ठेवून दिल्यात. स्वामींना चाफा वगैरे सगळं वाहून फोटोला हार घातलायत. सगळी मस्त पूजा झाली. इकडे तुपाचा दिवा चालू आहे, इकडे तेलाचं चाललंय आणि इथे नैवेद्य वगैरे ठेवून दिलेत. आणि इकडे बघा, ही झाली आपली माता राणीची अशी पूजा. खूप घाई गडबडीमध्ये केलीत. जो आपल्याकडे देवीचे जे असं साचा आहेत ना, तर त्याची मी ह्यावेळेस नाही केले बघा. आता गौमाता इथे ठेवली, इथे एक छोटंसं हे सेंटेड असं हे कॅन्डल, माता राणीचा फोटो इकडनं ठेवला.
याच्यात पण
कमळ, दोन कमळ आणलेले बघा, राहिलं. मला वाटलं हे राहणार नाही, पण छान राहिलं कमळ पण.
असं नको काढू.
आणि ते कळी जी आणलेली ती पण मस्त.
तिथूनच काढा.
इथे तुपाचा, इथे तेलाचा दिवा लावलेला आहे. इथे जे आहे तो नैवेद्य ठेवला आहे बघा. नैवेद्याचं ताट असं इकडे असावं, भात इकडे, डाळ भाताचा नैवेद्य एक साईड आणि फळांचा नैवेद्य.
थांब थांब, खोलेल, थांब.
इथे तुपाचा दिवा लावलेला आहे. असे पुजून इथं ठेवलेत आणि सफेद मिठाईचा नैवेद्य ठेवलाय. अशी जी साधी सोपी आपली छान अशी पूजा झाली. पण साहेबांनी थोडीशी का होईना लाइटिंग लावलीत बघा. आणि बाहेर पण चाललंय काहीतरी करायचं काम. असं मस्त म्हाताऱ्याने हार वगैरे त्यांनीच घातलाय. आणि आई आहेत, त्यांनी मला थोडी आज मदत केली वेण्या वगैरे लावायला काय काय. आणि आता ननंदबाई पण आल्यात बघा, ननंदबाई आल्या आणि आईंची मला मदत होती, भरपूर मदत झाली आज. तर त्या काय करताय हे सगळं त्या दिवसभर माझ्याकडेच आहे, म्हणजे येऊन जाऊन येऊन जाऊन मदत करत होत्या.
कधी आला तुम्ही? अच्छा, आज पूर्ण दिवस इथे आहे. अच्छा.
केळी फुलं वगैरे काढून ठेवताय, म्हटले सगळं काय आहे ते देण्यासाठी काढून ठेवा, तर करता येते. आणि अशी सुंदर आपली म्हाताराणी.
शेजारी असतं तर एकमेकांच्या करावंच लागतं आणि बरं आहे ना उलट केलं तर.
तर हे बघा, इकडे जेवण काय काय बनवलंय ते दाखवते. ही तांदळाची खीर बनवलीत. आता हे घट्ट झाली, याच्यामध्ये पुन्हा दूध घालणार आहे, थोडंसं दूध गरम करून घालणार आहेत. आता ही घट्ट झाली आणि थंड झाली तर आणि घट्ट होईल. नंतर जेव्हा खायला घेणार त्यावेळेला सगळ्यांना असं थोडंसं दूध गरम करून टाकेल आणि एक उकळी काढेल. आता हे चमचे वगैरे आतले सगळे काढून घेईल. आत्ताच बनवून झालंय सगळं.
आणि इथे तुरीचं वरण बनवलं आहे. आज कुकरमध्ये बनवलं डायरेक्ट. आज नुसतं तुरीचं असं साधं सिंपल वरण बनवलेत. आणि इकडे मोठा डब्बा भाताचा करून ठेवला आहे. आणि यामध्ये आहे पनीरची भाजी. हा जो नवीन टोप घेतलेला हे बघा, तर हे असं सगळं मिक्स वाटाणा, बटाटा, फ्लॉवर सगळे अशी मिक्स भाजी बनवली. अशी भाजी सगळ्यांना आवडती आणि कोणी जेवायला पण येणार आहे, दोन तीन जण जेवायला पण येणार आहे, म्हणून स्वयंपाक मी जास्त केला आहे. जेवायला पण माणसं आहेत. हे झाली भाजी, कारण हे सगळं थोडंसं नॉर्मल जेवण, पण ही पनीरची भाजी म्हटलं सगळ्यांना आवडते. मेथीची भाजी करून ठेवली. मेथीची भाजी माझ्याकडे नैवेद्याला असतीच. पिवळं बटाटा बनवलाय बघा. हिरवी मिरची, लसूण, जिरं वाटून घातलंय, असं वाटून मिरची घातलेली आहे आणि थोडंसं पाण्याचा भपका देऊन असं ओली ओली भाजी केलेली आहे. आणि पुऱ्या नाही चालत आपल्याकडे, चपात्या केल्या भरपूर, डबा भरून चपात्या बनवल्यात. तर असं हे आहे जेवणाचं. आता हे झाले सगळं. आता जेव्हा सगळे येतील, बायका वगैरे बोलवेल त्यावेळेला तुम्हाला दाखवते. तर अशी मला बघा प्रत्येक वेळेला कोण ना कोण माझ्या मदतीला येतच असत.
शेजारी एकमेकांची मदत व्हायलाच पाहिजे. देव पाठवते, येत नाही, देव पाठवते आपल्याला.
हां, आज ताईंना मी मुद्दाम बोलवलं नाही, नाही तर त्या मला तर कधी बोलत्या, मला का नाही सांगितलं मी आले असते.
सांगायला पाहिजे ना.
तर मी त्यांना फक्त बोलले उद्यापण आहे तुम्ही या मदतीला या, असं बोललेच नाही, नाही तर येतात. आणि पण आईंची मदत झाली मला, आईंची भरपूर मदत झाली.
मी आज बरेच होते, आज गेलं दिसत नाही.
साहेबांचं तो काहीतरी डेकोरेशन चाललं आहे तिकडं वरती बघा, हे बघा लाईटिंग वगैरे लावायचं काम चालू आहे, त्यांना काही दम निघत नाही. आता जे सुवासनी यायच्यात आपल्या त्या, त्यांना मी आठ वाजेचा टाईम दिलेला, आता पाच मिनिट बाकी तर येतील त्या. माझं बाकीचं सगळं आवरून ठेवलेलं आहे.
एक तर आतमध्ये ठेवू.
तर आता आरती करायची मेन म्हणजे, तर आरती करायची म्हणून आता पहिलं हे करून आरती वगैरे करून घेतो आणि मग आल्या सगळे की मग तुम्हाला भेटवते मी.
जय देव जय देव जय मंगला रुंझुनती पुरे चरणी घागरी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगल
सूक्ष्मी जय देवी जय पुरवर पुरवासिनी सुरवर मुनिमाता पुराटक वाटी त्रिशूल सुरपान माणिक कर्णा तुरंग वसना रूपे स्थूल सूक्ष्मी जय देवी जय हारी पडिलो आता संकट निवारी.
खाली उतर.
जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडी तोडी भोपाशा.
काय?
बॉटल
अस्सलाम वालेकुम.
अजून कोणाला घेऊ दे.
ही रील्सवाल्यांना युट्यूब वरती गेलं तर एक लोकांना चान्स पाहिजे होतो.
आ
नका ना पायाला हात लावू.
हम्म.
हा?
नाही.
प्रभूने काकी मोठे तुम्ही आहे ना?
नाही, मी मोठी.
अरे बापरे.
हो.
तुम्ही अजिबात पायाला हात नका लावू.
काय?
नाही नाही.
आज असं नजर तो आगाऊपणा.
नको नको नको.
माझी नणंद आहे, माहिती आहे
मग बरोबर असं बसणार.
नको पाहिला. नाही नाही, बरोबर पाच मिनिटं झालं म्हणजे.
नाही. घ्या.
दे इकडे काढून.
कमी आहे काय? हा, मग
यावर्षी खूप कमी आहे. हा आहे ना,
ते कधी ते लहान पोरं खूप आलेले आपल्याकडे, ते कधी होतं?
नवरात्रीमध्ये खूप खूप भाविक असतात.
नवरात्री. हा,
यांची खूप मदत असते मला ताईंची खूप मदत असते.
हा ना.
मला सोय हुशार आहे आता.
तुम्ही तुमच्या सुनेला बोलवायचं ना.
सुनबाई आता सर्व ड्रेस घालतात ना, साडी येत पण नाही.
त्याचं जे चाललंय मेन ना
बघू.
तुला हे पाहिजे होतं ना, इथंच प्रॉब्लेम.
रेडीमेड आल्यात ना
म्हणजे I mean तसं बघायला ते कॉमन असेल तिकडे असं बोलतोय मी. आपल्या इथे कसं थोडं
चांगल्या दिवसाला योग आला तुझा यायचा इकडे.
काय म्हणायचं, किती दिवसात करून ठेवलं.
हां हां
मम्मी करत असेल ना.
चालेल.
ही आपल्याकडे नवीन नवरी आली बघा. तर आता तिची ओटी भरायची राहिलेली माझ्याकडून.
हा ते ते पण.
ओटी करते. अरे पडशील बाबा, पडला का?
हम्म.
लागेल ना ते टोक लागल ते डोक्याला.
आई किती वाटत. उचला उचला उचला. हा थोडी दिली, घे बाळा.
चल, मी आता तुझ्यासोबत येते.
बस. बर बर, तुम्ही घ्या. त्या घालून दिली, त्या दुसऱ्या भाभीला पण दिली. घ्या तुम्ही घ्या.
नाही खाणार ती हेच.
काकी मी पाय पडून घेते. तर आज मी कुठेच नाही गेले, वरती इकडे तिकडे कुठं नाही गेले, फक्त आज घरातच म्हटले, दरवाजा लावून वगैरे कुठं बाहेर जायचं नाही. आता ते आपले बाजूची ताई आणि भाऊ वगैरे आहेत, त्यांना म्हटले तुम्ही जेवायला, कोणीतरी एक जोडी तरी आपल्या घरात जेवा. आणि असंच येत आहे ना, या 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 तुम्ही पण या. आजीबाईला म्हटले तुम्ही पण इकडे जेवा. कसा <laughs> स्वयंपाक पाणी केलेलं म्हणजे बरं वाटतं. आणि यांचा मित्र आहे, सकाळी ती बाबी आलेली थोडीशी मदतीला आणि नंतर काही काम आलं मला बोली मला डबा पाठवून दे, काहीतरी प्रॉब्लेम असेल ग तर म्हटलं मला बोली डबा पाठवून दे. आता तिला डबा भरून देते. दीदी गेली, दीदी पण बोलली मला खीर वगैरे सगळ्यांना, दीदीला मोठा जो पप्पाचा डबा असतो एक तो भरून तिकडं दिलाय. कारण जी आपली तांदळाची खीर आहे ना ती खूप लोकांना आवडते, भरपूर लोकांना आवडते आणि छान झालं. आज आहे ना फक्त नऊ ते दहा बायका आल्यात, कारण मी वरती कुठे गेले नाही आणि वरच्या ताई पण एकट्या आहेत, त्यांच्याकडे पूजा घर सोडून त्यांना खाली येता येईना, ज्या तेरा माळ्यावरच्या आहेत त्या. आणि मला पण घर सोडून कुठं जाता येईना, कर आता जेवण वगैरे वाढायचं आणि आता कोणच नाही आहे. मी साहेबांना बोलले थोडं या जरा पाच दहा मिनटं ते भाऊ जेवतील वगैरे, त्यांच्याबरोबर बसा, मग ते येऊन पुन्हा जाणार आहे. तर पूजे दिवशी असंच प्रत्येकाच्या घरी पूजा असते, कोणालाच कोणाकडे येणं होत नाही आहे. दीदी किंवा यश कोणी घरात असले तर मी बिंदास बाहेर निघू शकते. तर आता कोण नाही म्हणून मला नाही जाता येते कुठं, म्हणून आज यावेळेस तुम्हाला कुठलं दुसऱ्या ठिकाणचं कुठली पूजापाठ काय दिसली नाही, जे आपल्या घरात आहे तेच. पण छान वाटते माता राणी, मस्त दिसते, भारी एकदम. ते पाहून ते येत आहे, त्यांचं काही मी शूट वगैरे घेणार नाही, कारण ते पहिल्यांदाच आपल्याकडे असे मग जेवणात जेवण वगैरे मी असं काही घेणार नाही, ते त्यांना कम्फर्टेबल वाटलं पाहिजे म्हणून. आणि आता त्या भाभीला डबा भरून देते आणि यांना जेवायला वाढते, नंतर मी जेवेल. दहा साडेदहा तरी होतील. भांड्याचा पसारा पडलाय भरपूर. सगळ्या ताई जेवढ्या आल्या तेवढ्या सगळ्यांना खीर दिली खायला. त्यांचे उपवास कोणाचेच उपवास नव्हते, जेवढे आले एकीचाही उपवास नव्हता कोणाचा. इथं आपल्या फ्लोअरवर फक्त मीच करते उपवास, बाकी कोणाचे नसतं काय. तर ठीक आहे, असू द्या, चला आता त्या ताईंना पाहुणं जेवायला वाढते आणि मग नंतर काय आहे ते थोडंसं छोटं मोठं तुम्हाला बघू काय शूट होतंय काय नाही. तर ताईंना आता आमचे जेवणं खावणं सगळे झाले बघा, आता अकरा वाजून पाच मिनिट झाले. ते आई आणि मी मागे राहिलेली, बाकी सगळ्यांचे जेवणं झाले, त्यांचे मुलं, कारण आता ते नवीन राहायला आले. सचिन दादा ते राहायचे त्या त्यांचे ते रूम आलेत, ते दिल्लीला गेले आणि आता हे इथं राहायला आले. तर आज त्या निमित्ताने मी त्यांना जेवायला बोलवलेलं, त्यांचे दोन्ही मुलं ते आलेले. आणि त्या ज्या आई आहेत त्या बोलल्या नको तुमच्या संगती, तुम्ही एकटे जेवाल तर मग आपण दोघी जेवूया. मग आम्ही दोघी जेवलो, ते गेलेत. आता माझे अजून भांडे बिंडे सगळं राहिले, भांड्याचा खूप पसारा पडला किचनवर, भरपूर गोंधळ आहे. आता बारा तरी वाजणार आहे. आता दीदीची नाईट तर दीदी पहाटे येईल आणि उद्या दीदीचा शुक्रवार आहे, मग त्यामुळं आजची पूजा आहे आणि उद्या दीदीची पूजा. पाच शुक्रवार झाले दीदीचे, जे आपले संतोषी माताचे, उद्या पाचवा शुक्रवार आहे. छान करते दीदी, खाणं पिणं काय नाही, पण छान आपलं आपलं पूजापाठ व्यवस्थित सगळं करते आणि तिला आनंद वाटतो मेन म्हणजे.
तर बरं आहे, असू द्या, हा इच्छा तर करायचं. तर चला आता छोटासा व्हिडिओ दिला आहे मी तुम्हाला. काय कुठली रेसिपी घेतली नाही, काय नाही, फक्त काय बनवलं काय नाही ते दाखवलं आहेत. आणि छोटी मोठी आपली जी काय पूजा. आज मला कुठं जाता नाही आलं एवढंच, एक तर घरातच कोणी नव्हतं. हे साहेब फक्त आले, ते लो आले पाहून ते जेवायला फक्त आले, त्यांच्यावर जेवले आणि लगेच बाहेर गेले, कारण काम चालू आहे त्यांचं काही. मग घरात कोणी नसल्यामुळं मला वरती बोलवलं होतं सगळं, पण मला नाही जायला झालं कुठं. आता घरात असं सोडून नाही जाऊ शकत. तर ठीक आहे, चला असू द्या. तर ताईंनो आता ह्या व्हिडिओला इथंच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.